आज आपण गावाकडल्या पद्धतीने शेपूची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी शेपू कापून घेतलेला आहे. हिरव्या मिरच्या, लसूण, मीठ, जिरे आणि भिजून मी मूग घेतलेले आहेत. कढई गरम झालेली आहे, त्याच्यात तेल टाकून घ्यायचं. थोडीशी जिरे टाकायचे, वाटताना टाकलेले आहेत मी मिरचीमध्ये. याच्यात मूग टाकून घ्यायचे अगोदर. ते असे एक मिनिटासाठी असे हलवत राहायचे. मूग टाकून भाजी खूप छान लागते आणि मूग पौष्टिक होतं आपल्या शरीरासाठी. भाजी धुवून घेतलेली आहे. ही खालची भाजी वर आणि वरची भाजी खाली झाली पाहिजे, अशी छान मिक्स करून घ्यायची. मीठ आपण नंतर टाकू, कारण भाजी दिसायला खूप दिसती पण नंतर शिजून कमी होती, म्हणून शक्यतो भाजीमध्ये मीठ नंतर टाकायचं. दोन ते तीन मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं. गॅस कमी केलेला आहे. झाकण काढून घेऊया. आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं, आता मीठ टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ टाकून घ्यायचं. परत असं छान हलवायचं, मीठ एकत्र होईल. मूग टाकून शेपूची भाजी खूप छान चवीला लागते, तुम्ही नक्की करून पहा. मी शेंगादाण्याचा वापर केलेला नाही आहे. आता ही पूर्ण सुकी होऊन द्यायची. सुकी झालेली आहे, वरतून थोडंसं तेल टाकून घ्यायचं, जास्त नाही. परत ही अशी हलवून घ्यायची, मिक्स करायची छान. आपली शेपूची मुगाची भाजी तयार झालेली आहे. शेपूची भाजी आपली तयार झालेली आहे. तुम्ही करून पहा. आवडल्यास शेअर आणि लाईक करायला विसरू नका.